व्यक्तिगत अडचण हीच एक मोठी प्रेरणा आहे जी सहजच कोणालाही सांगायची नसते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही अशा अडचणी असतात ज्या तो सहजपणे कुणालाही सांगू शकत नाही, कारण त्या अडचणींचा संबंध त्याच्या स्वाभिमानाशी, भावनिक जखमांशी किंवा त्याच्या जीवनातील एखाद्या महत्त्वाच्या अनुभवाशी असतो. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास अशा अडचणीस व्यक्तीच्या मनात एक अदृश्य प्रेरणा शक्ती निर्माण करतात. माणूस अनेकदा आपल्या वेदना आणि संघर्ष लपवून ठेवतो, पण त्याच वेदनांमधून तो काहीतरी वेगळं करण्याची जिद्द निर्माण करतो. संशोधनातून ज्या लोकांना वैयक्तिक संकटांचा सामना करावा लागतो ते संकटाला एक चॅलेंज म्हणून स्वीकारतात आणि त्यातून स्वतःला अधिक सक्षम घडवतात. त्यामुळेच काही यशस्वी लोकांच्या मागे त्यांची अपूर्णता किंवा खोलवरची वैयक्तिक समस्या असते. खरी गोष्ट अशी की जी अडचण आपण कुणालाही सांगू शकत नाही, तीच अडचण आपल्याला न सांगता प्रचंड पुढे नेण्याचं सामर्थ्य ठेवते. धन्यवाद.